तू चोर दादा आहेस ना? अरे, तुझ्या तोंडावरून तर तू वाटत बी नाही चोर आहेस म्हणून. तू तर लई मासूम वाटत होता. आणि नेऊन नेऊन काय लिहिलं असं? माझे जुने पाणी कपडे. हो, एवढंच भेटलंय मला. चोर दादा, आमच्या मधल्या घरात कपाट आहे आणि त्या कपाटात लय सोनं आहे, जा ना जा. बरं बरं, लिहितो. अरे चोर दादा, मला एक स्वप्न पडलंय, मला काय ते समजेना गेलंय, जरा समजून सांग की. आईला पोरगी चांगलीच आहे, जरा समजावून सांगतो. काय स्वप्न पडलंय? अरे, मला रात्री स्वप्न पडलंय, मी लय जोरात सायकल चालवायले आणि सायकल चालविता चालविता माझं ब्रेकच फेल गेलं, म्हणून मी लय मोठ्याने ओरडायले, काकी काकी काकी.
ही माणसं का अशी कुणी मेल्यावानी आरडायला लागली?
पण काकीच आल्या नाहीत, का आल्या नसत्या? आईला का आले नसतील काकी?
आले मी. काय झालं का माणसं?
अहो काकी, चोर आहे.